हे ना पनीर नगेट्स बनवणार आहे. याच्यामध्ये बघ, जास्त एक्सपेक्टेशन सांगू नको, फर्स्ट टाइम करते म्हणा.
गाईज, आमचा पदार्थ फसलेला आहे.
हे बघ, काय झालं त्याचं ते?
पनीर नगेटचं जाऊ दे आता. मी रव्याचे धिरडे आणि ते धिरडे आमच्या सोनोलीला फार आवडलेले आहे. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल.
मी बोली.
जर्नी विथ अंकुरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सो आजचा दिवस सगळा आमचा बिझी बिझी गेलेला होता आणि आता बोली हो ये ये ये. आणि हा आहे आपला शंभू. तो होता समोरच्या घरात टीव्ही बघत, मात्र व्हिडिओ चालू केला तर त्याला यायचंच होतं. तर आजचा आमचा सगळा दिवस बिझी गेलाय आणि मी करते आता इकडे खिचडी आणि अबोली काय पदार्थ बनवते ते तुम्हाला सांगेल.
हा, दाखवते, एक सेकंड थांबा. हे बघा, इथे दिसतंय का काय काय? हे ना पनीर नगेट्स बनवणार आहे. याच्यामध्ये
आ, तिखट वगैरे त्यात हात नाही घालायचा. अगं बाई, खाल्लं.
चीज, पनीर आहे, हे खाऊ दे.
पनीर खायला नाही काही म्हणत आम्ही.
तर नाही, ह्याच्यात आहे ना सगळ्या भाजी टाकलेल्या आहे. टमाटे, कांदे, शिमला मिरची, पत्ताकोबी, गाजर आणि नंतर थोडंसं कोथिंबीर, मेथी वगैरे असं सगळं टाकलेलं आहे आणि पनीर टाकलंय, चीज टाकलेलं आहे आणि यांचं आता ना सारखी भाजीसारखं बनवायचं आहे आणि मग ते रव्याच्या एक भोळ बनवायचा आहे आणि त्याच्यामध्ये ते असं जसं काही आपण सँडविच सारखं फील करायचं.
गाजर. आणि नंतर ते तळाचं आहे.
तळायचं नाही.
नाही का?
ऑइल कमी खायचं.
हा, असं आहे का? शालो फ्राय करायचा आहे. सो मला हा पदार्थ काय माहीत नाहीये, तो पदार्थ काय मला माहीत नाहीये, त्यामुळे अबोली बनवते आहे. आणि प्रयोग आता
प्रयोग आहे, कितपत यशस्वी होतो माहित नाही.
नाही, चला, यशस्वी होणार असं आपण म्हणायचं.
पाहिलेलं होतं फक्त की कसं बनवायचं याचं फर्स्ट टाइम आहे ट्राय.
शंभू, काय घ्यायला आला तू? पनीर म्हण, पनीर. हा, सो बघा, शंभूची हाताने घेतले स्टूलवर बसून, त्यामुळे शंभू पण जाऊन घेऊन आला की मला स्टूल हवाय, मलाही दे घेता आलं पाहिजे पनीर. आणि इकडे चाललेली आहे खिचडीची तयारी. खिचडी करते मी पटकन. तो गाईज, जो बॅटर जे असतं, हे बॅटर इथे तयार झालं आहे. त्यामध्ये रवा, दही, पाणी असं टाकून, मीठ असं टाकून छान बॅटर केलं आहे. जर स्पायसी हवं असेल तर चिली फ्लेक्स वगैरे टाकू शकता, पण आम्ही काही टाकलं नाही आहे. आणि हे जे तुम्हाला सांगितलं ते तिने सगळं चीज आणि पनीर यात किसून टाकलं होतं. आणि इथे तवा ठेवला आहे तिने तापायला. आता ती पुढची प्रोसिजर करत जाईल, तुम्ही व्हिडिओ बघत राहा. खिचडी या साईडला होती आहे आणि दही उरलाय का?
हो.
हा, मग कढी करून घेईल. म्हणजे छान होऊन जाईल, आपल्याला मजा वाटेल. आता ती सांगेल.
हे बघ, जास्त एक्सपेक्टेशन सांगू नको, फर्स्ट टाइम करते म्हणा.
हा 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 व्यवस्थित पसरवू ना तू. असं गोल गोल करायचं आहे आणि नंतर हे फिलिंग भरायचं आहे. आता पुढे ती सांगेल तुम्हाला. मी तिला म्हटलं तुला पटकन असं करून देते, म्हणजे आपलं काम सोपं होईल. गाईज, आमचा पदार्थ फसलेला आहे.
हे बघ, काय झालं त्याचं ते?
पनीर नगेटचं जाऊ दे आता. आपण पनीर चीज बॉल बनवू. तू ब्रेड घेऊन ये पटकन. आता ते मला माहितीये पुढे कसं करायचं. जा गाडीवर. सो हे धिरडे जे झालेत ना, अतिशय सुंदर आहे. माझ्या शंभूला इतके आवडले की काय सांगू.
आणि काय केलं सो गाईज, तुम्हाला सांगते मी.
काजू.
हे बघा, ते तुटून राहिलेत. बोल काय? पनीर चीज बॉल बनवू, मला त्याचं बाकीचं सगळं माहिती आहे, तू फक्त ब्रेड आण.
हा, ठीक. हा, आणते. झालं का तुझं हे?
हा, तू बोल. होतंय. हा
मागच्या वेळेस तू जो पदार्थ बनवला होता ढोकळा, तो फसला होता, म्हणून मी तुला नावं ठेवायची, म्हणून तो माझा गेला पदार्थ आज फसला.
हा हा हा. नाही, आम्ही असं पण मी असं नाही म्हटलं की तुझा पदार्थ फसेल. तू पहिल्यांदा वाक्य केलं, प्रयोग कसा म्हटलं, आपण तरी म्हणायचं आपला पदार्थ चांगला होईल.
माझा पण प्रयोगच होता तो आणि तो झाला नाही, बट आता जाऊ दे.
पुढचं पुढचं बर ठीक आहे, असू दे.
आता एक ऑप्शन आहे पनीर चीज बॉल म्हणून.
पनीर नाही, पनीर चीज बॉल मी तुला पुढची कृती सगळी करते, तू फक्त ब्रेड आण. ओके, चल डन. आणि गाईज, आपा हे बघा, शेवटी ते झालेले आहेत रव्याचे धिरडे आणि ते धिरडे आमच्या सोनोलीला फार आवडलेले आहे. सोनोली कसं झालंय? सोनू दिलद कसं झालंय? छान. आपा दिलद कसं झालं?
काहीतरी खाऊ घाला, 9 वाजले आता.
<laughs>
काही का होईना,
काय बघ, बबूला आवडलं माझ्या दिलद. आपा बबूला दिलद खाऊ घाला. काय झालं आपा?
काहीतरी खाऊ घाला तर 9 वाजले ना.
नाही, पुढचं वाक्य काय होतं?
हे पदार्थ फसले, ते पदार्थ फसले, एवढं करून खायला काहीच नाही.
हे पहा, आम्ही काही मास्टर शेफ नाहीये. हो, मास्टर शेफ नाहीये दिरड का. सो गाईज, आमचा आजचा पदार्थ पनीर नगेट्स म्हणता म्हणे, तिने बघितलं होतं. मात्र काय झालं, वेड्यापणा काय केला, नेहमी आम्ही काय करतो, काही बनवायचं असलं किंवा व्हिडिओ बघितला असला की एकमेकांना शेअर करतो. हे हिने शेअर केलं नाही आणि चाललंय आमचं करणं. आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं की हे रवा दही वगैरे टाकलं नाही, याचे पोळीसारखं म्हणजे धिरड्यासारखं करा. आता ते आम्हाला जमत नाही. मग आम्ही असं ठरवलं या चीज आहे, पनीर आहे, बाकी आयटम्स टाकलेत ना, फिलिंग जे केलेलं आहे अतिशय सुंदर झालंय आणि याचं जे धिरडं होतंय हे अतिशय सुंदर आहे. मात्र ते दोघं आम्हाला व्यवस्थित करता येत नाही. मग आम्ही आता असं ठरवलं, ब्रेड पनीर चीज बॉल आम्ही करतोय. त्यासाठी तिला पहिले पाठवलं, तू पाव घेऊन ये, ब्रेड घेऊन ये, खिचडी आमची तयार आहे, ते आल्यावर सगळं करू. मात्र एवढ्या सगळ्या गडबडीमध्ये जे धिरडं झालेले आहे ते अतिशय सुंदर झाले आणि आमची राणू खाते.
तर गाईज, हा आम्हा दोघींना बघा, आम्ही अयशस्वी मधून सुद्धा यशस्वी होऊन दाखवू शकतो. आमचा पहिला पदार्थ फसलेला आहे, पण दुसरा पदार्थ इतका पूर्णपणे यशस्वी झाला. दाखव ताट दाखव.
इतका सुंदर झालाय की तुम्ही म्हणाल वा क्या चीज आहे,
चीज आम्ही बनवला आहे आता पनीर चीज बॉल बनवले आणि ते यशस्वी झाले.
क्योंकि उसमें भी चीज डाला है.
हो
हो, शंभूला दाखवून दे.
माहिती दोन वेगवेगळे पदार्थ होते ते अगदीच म्हणजे दोन एकत्र जर केले ना तर चवीला चांगले नव्हते लागत, पण सेपरेट सेपरेट चांगले लागत होते, असं घोळ होता. पण चलो ठीक आहे.
चला असू द्या. सो गाईज, चला पुढचा पदार्थ आता जो तयार होतोय ना आपला, हे बघा
हे तळले जात आहे, पण ते कसे तळले जात आहे आणि फायनली आम्ही किती कठीण परिश्रमातून आम्ही यशस्वी करतोय.
त्याला काय काय केलंय.
तो आम्ही पाव घेतला त्याला तो चांगल्यापैकी
थांब थांब, पाव नाही दिसत आहे आता. हा दिसला.
हा हे बघ, पोळीसारखं छान लाटून घेतलं आणि त्याच्यामध्ये असं स्टफिंग भरायचं, मग त्याला नीट दाबायचं, प्रॉपर प्रेस करायचं हे बघा असं, आणि त्याचा बॉल बनवायचा.
आता स्टफिंग भरणं चाललेलं आहे.
हे बघा, हे बघा, पहिलं आमचं अयशस्वी झालं, मात्र आता आम्ही हे दुसरं सगळ्यांना यशस्वी करून दाखवतो.
आणि हे बघ, हे झालं आणि मग याच्यामध्ये ते असं फिल करायचंय आणि मग ते तळायचं. हे बाई, तीन रेडी झाले माझे.
हा, तीन बॉल्स इथे तयार आहे आणि तसंच पुढचा कंटिन्यू करायचा आहे.
नाही नाही अच्छे बने लेकिन अभी.
चालेल, गुड लक. वा.
तेवढाच बरं आहे की अगदीच काहीचे काही फसलेलं नाही.
वाया नाही गेलं ते.
ते वाया गेलंही नसतं. आपण जर ब्रेड आणले असं सँडविच बनवू शकलो असतो.
हा, काही वेगळं करून खाल्लं असतं, पण ठीक आहे, आज हमको यही खाना था. हा शंभू, एवढे आहे पाहुणे कशासाठी? कोण?
आत्यासाठी.
आत्यासाठी.
चला चला, हे घे.
हा चला, आमची राणू गोंधळ घालते, आम्हाला काही करू देत नाहीये. आणि आमचे सगळे जे
हे थांब थांब, वेट वेट, मी दाखवणार. <laughs> फायनली सो सगळं रेडी झालंय.
आमचा पदार्थ तयार झालेला आहे.
आता याला आहे ना काय म्हणतात, प्लेटिंग करायचं आहे. प्लेटिंग मध्ये त्यांनी दाखवलं होतं याच्यावर चीज टाकायचं आणि चीज नेमकं घरामध्ये आहे.
थांब थांब. हा, कसं कसं नाचू बाई नाचू, नाचू बाई नाचू.
नाचू. हा, पाणी पाणी. चल इकडे बघ पटकन. याचं ना प्लेटिंग करायचं आहे मस्त. आता मी प्लेटमध्ये ते घेणार, त्याच्यावरती मस्त चीज बीज टाकणार आणि सुंदर असा त्याचा फोटो काढणार आणि तो फोटो मी तुम्हाला दाखवणार.
चला मग.
कुरकुरीत झालेले आहेत आणि असं केल्यानंतर वेट, हे बघा बॉल पण रेडी. परत एकदा डिलीट कर.
उंदीर मामा आमचा. डिलीट कशाला कर.
रेडी झाले.
सो मस्त तयार झालेला दिसतंय, छान वाटतंय बघायला.
आता मी प्लेटिंग केल्यानंतर दाखवेल.
चला चला, आपलं सगळं तयार झालंय आणि यावर आता चीज किसून टाकण्याची वेळ आलेली आहे. सो गाईज, आमचं प्लेट तयार झाली आहे, सजवून झालेली आहे सगळे चीज बॉल. त्यावर आम्ही छान चीज किसून टाकलंय आणि टोमॅटो सॉस बरोबर तुम्हाला ते खायचंय. तुम्हाला काय हवंय राजे? हा नकोय डिश, नकोय, चीज खायला आलाय तो. हा हा, हे घे, हे बघ,
खाले बेना कैसा
छान
आता मिळालेलं आहे सगळ्यांना दिल्यानंतर मग आम्ही दोघी जणी बसतो नेहमीप्रमाणे. But it's really really good.
या
याच्यावरून काय काय शिकायला मिळतं? हारू नका, कधी ना कधी यशस्वी व्हाल. असंच आहे ना.
नाव बदलून घ्यायचं फक्त पदार्थाचा, म्हणजे पदार्थ यशस्वी होतो.
ते ढेकर आला म्हणजे चांगलं आलं.
हे बघ कसं आजोबांच्या बजेटमध्ये ग्लास टाकलाय आणि किती मस्त हसला तो. बाला बाला, ग्लास काढला का? तो गाईज, आज आम्ही पनीर चीज बॉल आणि दुसरा पदार्थ काय केला होता, खिचडी. सो पनीर चीज बॉल आम्ही मस्त पोटभर खाऊन घेतले आणि खिचडी जशीच्या तशी आहे. खिचडीला आम्ही हात सुद्धा लावला नाही.
क्योंकि इतना अच्छा पनीर चीज़ बॉल सामने है हमारे और अब क्या वो खिचड़ी में ध्यान दे, सही है कि नहीं? जो अच्छा है वो खाना चाहिए ना. खिचड़ी को क्या छुट्टी, कल खा लेंगे भले, असा विचार केला आणि खिचडी हातही लावले नाही, प्लेटमध्ये सुद्धा घेतली नाही आज आम्ही. सो गाईज, आजचा व्हिडिओ आम्ही इथेच थांबवतो. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. शंभू पाणी पिट्टो. Thank you so much for watching. गणिने तसे कट्टे घेऊन घ्या. हा बाय करत नाही ना तुम्हाला कट्टे.